नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पोटावरची चरबी अगदी 15 दिवसात कमी होणार आणि त्यासाठी हे 3 पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर लवकरच तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, बऱ्याच जणांच्या बाबतीत हल्ली असं दिसून येतं की त्यांचे हात पाय तर व्यवस्थित प्रमाणाबद्ध असतात, पण पोटाचा भाग मात्र सुटलेला असतो. बाळंतपणानंतर तर जवळपास सगळ्याच महिलांना हा त्रास छळतो. काही केल्या पोटावरची आणि विशेषतः ओटी पोटावरची चरबी कमी होत नाही. त्यासाठी खरं तर व्यायाम करणे हा एक उत्तम पर्याय आहे, पण काही जणांना व्यायाम करायलाही वेळच नसतो, तर काही जणांना व्यायामाचा खूप आळस येतो. त्यापेक्षा डाएट करूनही वेट लॉस करण्यावर त्यांचा भर असतो. तर मंडळी, आता आपण पोटावरची चरबी कमी करण्यासाठी उपाय काय आहे ते बघूयात. तर मंडळी, तुमच्याकडूनही व्यायाम होत नसेल पण पोटावरची चरबी मात्र कमी करण्याची असेल तर त्यासाठी डॉक्टरांनी सुचवलेला हा एक उपाय तुम्ही करून पहा. तर मंडळी, हा उपाय डॉक्टरांनी एका सोशल मीडिया पेजवर शेअर केलेला आहे. यामध्ये ते सांगतात की लवंग, दालचिनी आणि जिरे हे 3 पदार्थ वापरून पोटावरची चरबी कमी करता येऊ शकते. यासाठी सगळ्यात आधी तर लवंग, दालचिनी आणि जिरे हे तिन्ही पदार्थ समप्रमाणात एकत्र करा. त्यानंतर ते कढाईमध्ये थोडेसे भाजून घ्या, अगदी थोडेसे भाजावेत. त्यानंतर ते थंड झाले की त्यांची मिक्सरमधून बारीक पावडर करा. ही पावडर एका कोरड्या डब्यात भरून ठेवा, जेणेकरून ती खराब होणार नाही. दररोज सकाळी 1 टीस्पून पावडर एका ग्लास पाण्यामधून घाला आणि हे पाणी गॅसवर उकळायला ठेवा. पाणी उकळून जेव्हा 3/4 एवढंच राहील तेव्हा गॅस बंद करा आणि ते पाणी गाळून घ्या. हे पाणी दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट असताना प्या. ज्यांना हे पाणी नुसते तसेच प्यायला जाणार नाही त्यांनी त्यामध्ये थोडासा मध घालून प्यायला तरी चालेल. हा उपाय केल्यानंतर चयापचय क्रिया अधिक चांगली होते आणि पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. अगदी 15 दिवसातच खूप चांगला फरक दिसून लागतो असं डॉक्टर देखील सांगतात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये हे तुमच्या किचनमध्ये हे सगळे पदार्थ असतातच, त्यामुळे तुम्ही हा पर्याय नक्की करू शकता. पण हा पर्याय करण्याच्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.